आपण बघत आहात Star Nine Marathi, महाराष्ट्राचे नंबर वन न्यूज चॅनल. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर.
भारतीय जनता पार्टीने दिला, पण त्या भारतीय जनता पार्टीचा दहा वर्ष इथं आमदार होता. त्यांच्या भाषणाच्या मुद्द्यामध्ये जर आम्ही अमुक अमुक विकास केला, आम्ही अमुक अमुक कामं केले, असं जर तुम्हाला आढळलं तर ती क्लिप मला व्हिडिओ माझ्या व्हॉट्सअप नंबर, मी व्हॉट्सअप वापरत नाही, तातूभाऊच्या नंबरवर पाठवा. आणि साहेबराव कांबळेच्या प्रत्येक भाषणामध्ये ते सांगतात की मला कुठली कामं करायची, मागच्या तीन वर्षामध्ये मी कुठली कामं केली. मग आपण निवडायचं कोणाला? जे तुमच्या आमच्या समस्या जाणतात त्यांना, की ज्यांना फक्त हे दाखवायचं आहे की कशा पद्धतीचं वातावरण इथं खराब करता येईल, कशा पद्धतीने तुमच्या आमच्या डोकी डोक्यांमध्ये पुन्हा एकदा जातीवादाचं बीज पेरून त्यांना आपली मतं घ्यायची. प्रास्ताविकामध्ये अतिशय म्हणजे मला वाटते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात छोटं प्रास्ताविक असेल, पण एक चांगला मुद्दा डॉक्टरनं उचलला. त्याच मुद्द्याला धरून मी हरदड्याला सुद्धा बोललो आणि आज मी इथं सुद्धा बोलणार आहे. यांना आपली मतं पाहिजे असली की आपण हिंदू आहोत, नाही तर तू मराठा आहे, तू धनगर आहे, तू आदिवासी आहे, तू बंजारा आहे, तू बौद्ध आहे, तू फलाना आहे, तू ढिमकाना आहे, कशासाठी? आणि काय चुका होत्या आमच्या आया बहिणीच्या? मी पुन्हा एकदा समाजाला विचारतो की त्यांनी शांततेतच आरक्षणाचा मुद्दा उचलला होता. तुम्हाला नाही द्यायचं नका देऊ आरक्षण, पण स्पष्ट सांगा आम्हाला एकदा की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ शकत नाही किंवा आम्हाला तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही. कारण आरक्षण देऊ शकत नाही असा प्रश्नच नाही. कुठल्याही समाजाची मागणी नसताना फक्त मराठा समाजाच्या जखमांवर मीठ चोळण्यासाठी पंधरा जाती ओबीसी मध्ये तुम्हाला घेता आल्या आणि त्यांच्यासाठी डफडं वाजवणारे काही मराठा आणि ओबीसी नेते तेव्हा काहीही बोलले नाही. हे समाजाला कधी समजणार आहे की नाही? एका आदिवासी कर्मचाऱ्याला क्लास वन अधिकाऱ्याला बाथरूम साफ करायला लावली जाते, पण त्यावेळेस भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा एकही नेता किंवा कार्यकर्ता बोलायला तयार नाही. आदिवासी महिलेची नग्न धिंड निघते मणिपूरमध्ये आणि तुम्ही आज आम्हाला लाडक्या बहिणी शिकवताय. मी कालही हा मुद्दा उचलला ब्राह्मणगावमध्ये की ज्यावेळेस बदलापूरमध्ये एका लहान चिमुकलीवर अत्याचार झाला त्यावेळेस एकही मीडिया बोलायला तयार नव्हता, महायुतीचा एकही नेता बोलायला तयार नव्हता. याचं कारण तुम्हाला आम्हाला समजून घेतलं पाहिजे. अत्याचार करणारा जर एखादा खान किंवा दुसऱ्या समाजाचा, मुस्लिम समाजाचा राहिला असता तर हे पूर्ण महाराष्ट्र पेटून उठलं असतं. पण ती संस्था एका आर एस एसच्या संस्था चालकाची होती, कोणीच बोलायला तयार नाही. आणि त्याच्यातला आरोपी ठीक आहे, त्यानं शिक्षा केली, त्याचा एन्काउंटर तुम्ही केला. माझा तुम्हाला प्रश्न आहे की त्याला कोणाला लपवण्यासाठी केला होता की खरंच तो पळून जात होता?
उघड्या डोळ्याला तुम्ही आम्ही हे पाहत राहायचं आणि याच्यावर प्रतिक्रिया सुद्धा द्यायची नाही. मतदानातून आपण ते आपलं मत सुद्धा व्यक्त करायचं नाही. धनगर समाजाला म्हटलं, धनगर तुम्ही आजही दोन हजार चौदाचे देवेंद्र फडणवीसचे व्हिडिओ बघा. दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस सत्ता गेली अडीच वर्षासाठी त्यावेळेस देवेंद्र फडणवीसचे व्हिडिओ बघा. ते जाहीर म्हणायचे मला सत्ता द्या, पंधरा दिवसात तुम्हाला आरक्षण देतो. खोटं बोलत असेल तर पुन्हा एकदा मला उभं करून बोला. दहा वर्षापासून राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता आहे, पण आरक्षणाच्या मुद्द्याला त्यांनी हात घातला नाही. त्यांना तो प्रश्न फक्त चिघळवत ठेवायचा आहे. मग अशा लोकांच्या पाठीशी उभं राहून आपल्याला काय करायचं? ज्या मालासाठी तुम्ही आम्ही नेहमी विशेष करून या भागामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त उत्पन्नाचे साधनं जे लोकांचे आहे ते शेतीमधलं आहे. काय भाव आहे शेतमालाचे हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. रक्षाताईंनी जो मुद्दा कोणीच काढला नव्हता तो मुद्दा काढला. कारखाने सुरू होऊ दिले नाही. ऊस आजही शेतात उभा आहे. बरं, ऊस शेतात उभा आहे, नशीब आमचं नदीला पाणी आहे, नाही तर या मतखंडानं उन्हाळ्यात ऊस वाळलेला आपल्या डोळ्यानं पाहिला, या शेतांमध्ये ऊस जाळलेला आपण पाहिलेला आहे. पाणी सोडायचं म्हटलं तर आमदाराला म्हणजे आता वापरू नाही हा शब्द, त्याला खरंच अक्कल आहे का पाणी कधी सोडायचं आणि कसं सोडायचं याची? मतखंडात साखरेला बसून असताना आदरणीय साखरेचे सगळेच लोक होते, परेशान होते. मग ते भारतीय जन हे बा, शेतकऱ्याला जात नसते, शेतकऱ्याला पक्ष नसतो, शेतकऱ्याला असते ती अडचण आणि त्या अडचणीवर मात करण्याची त्याच्यात धमक असते. साखरेला बसून असताना प्रत्येक पक्षाचा जातीचा माणूस एकच म्हणत होता, साहेब एकदा नदीला पाणी येऊ द्या म्हणे, नाही तर अख्खा ऊस वाळते. आमदाराला फोन केला तर आमदार म्हणते सावळेश्वरच्या बंधाऱ्याला पाणी तिथून सोडलेलं आहे. सावळेश्वरला दुसऱ्या दिवशी दौऱ्यात गेलो तर तिथं म्हणते आम्हालाच पाणी आलं नाही, तुम्हाला कुठून येईल म्हणते. त्यांच्या सगळ्या जवळच्या कार्यकर्त्याला फोन केला, हात जोडून विनंती केली की आमदाराला सांगा आता जर ऊस वाळला तर पुन्हा रिकव्हरीमध्ये मार खाते, वजन कमी येते. पण आमदाराला या गोष्टी कळायला तर पाहिजे आणि कळाल्या तर त्याला काम तर करू दिलं पाहिजे. मग या सगळ्या गोष्टीकडे आपण कधी लक्ष देणार? फक्त एकच मुद्दा आपण लक्षात ठेवायचा की नाही मी हिंदू आहे. अरे हो मी हिंदू आहे, पण मला खायला अन्न लागते, मला पोरांना शिकवायला पैसे लागतात, ते तर मी तुझ्या दारात येऊन मागत नाही. या मतखंडामध्ये आजही जर कोण्याही रोडनं बाहेर पडतो म्हटलं, नेहमी म्हटलं जायचं आपल्या गावातून संकटकाळी मार्ग जर बाहेर पडायचा कोणता असेल तर कोणता होता, कोणता या गावातून बाहेर पडायचा, मला वाटते साखर पांदरा. आज त्या पांदीची अवस्था चांगली आहे, या उंचवड्यातला जाण्यापेक्षा ते रस्ता जास्त चांगला वाटायला लागला आपल्याला.
आदरणीय तत्कालीन काँग्रेस पक्षाचे नेते जे आता भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा आपण कार्यक्रम घेतला होता उमरखेडला, त्यावेळेस त्यांनी हा संपूर्ण रस्ता मंजूर केला, पण जशी सत्ता बदलली यांनी सगळे कॉन्ट्रॅक्ट रद्द केले होते आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा डॉक्टरनी केला होता. मला वाटते डॉक्टरचं माझं बोलणं झालं होतं त्यावर. मग तुम्हाला ज्यावेळेस ठीक आहे ना, तो मंजूर कोणीही करो, पण ती विकासाची कामं होती. ती कामं जर झाली असती तर या गावाची, या परिसराच्या समस्या सुटल्या असत्या. आजही जरासं पाणी आलं तर चातारीच्या बाहेर या साईडनं जाता येत नाही, त्या साईडनं जाता येत नाही. काही दिवसापासून तर परिस्थिती अशी आहे की उमरखेडला जायचं झालं तर आधी असं होतं की चातारीहून डायरेक्ट ब्राह्मणगावला जाता येत होतं, आता कोपऱ्याहून जावं लागतं. आता काही वेळापूर्वी कोपऱ्याचे काही लोक इथं भाषण करून गेलं म्हणून माझ्या कानावर आलं आणि त्याचा मुद्दा म्हणून बाहेरून पार्सल आणलं, बाहेरून पार्सल आणलं, बाहेरून पार्सल आणलं, आणि तुवा भाऊ माझ्या विरुद्ध उभा होता तेव्हा कुठला होता रे? त्याचं मतदान होतं का विडूळमध्ये? त्याचं मतदान ब्राह्मणगावमध्ये होतं आणि तेव्हा तुला चाललं काऊन? म्हणजे आम्ही सगळे या मतदारसंघातले तुझ्या रोजाना होतो का की तुझ्याकडे उमेदवार नव्हता? विषय कोण कुठला आहे याचा नसतो. त्या उमेदवारामध्ये तुमचं माझं काम करण्याची जर धमक असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, तो कुठूनही उभा राहू शकतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये बासष्ट एकसष्ट मतदारसंघ आहेत. मी एकसष्ट पैकी कुठल्याही उमेदवार मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहू शकतो जर माझं ग्रामीण भागामध्ये मतदान यादीमध्ये नाव असेल. मग तो हक्क हिरावून घेण्याचा अधिकार तुम्हाला काय? एक चांगला प्रशासकीय अनुभव असलेला अधिकारी जर आपल्याला मिळत असेल, जो तुमच्या आमच्या अडचणी समजून घेत असेल, त्या जर माणसाला आपण पुढे करत असेल, त्याच्या मागे जर आपण उभं राहायचं ठरवलं तर त्याच्यात गैर काहीच नाही. यांच्या टीकेचे मुद्दे काय सांगा ना मला. माझं आजही तुम्हाला आव्हान आहे की यांनी दहा कामं सांगावं की या दहा कामांमध्ये या दहा गोष्टी मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही केल्या. भारतीय जनता पार्टीचेच आमदार आपण पाहिले, या गावामध्ये त्यांचे सन्मान्य कार्यकर्ते सुद्धा आहेत जे माघारी मलाच म्हणतात की बा आम्हाला अडचण आली तर आमदाराकडे जाता येत नाही, भाऊ तुम्ही हे आमचं काम करून द्या. असे बरेच वेळा झालेला आहे. इथल्या जिल्हा परिषद शाळेला, या चातारीच्या जिल्हा परिषद शाळेला ज्यावेळेस शिक्षक नव्हते तर आहे का पिंटू माने इथं, त्यांनी सांगावं, शाळा समन्वय समितीने इथल्या सांगावं अध्यक्ष आणि सदस्यांनी की त्यावेळेस रोजंदारीने शिक्षक कोण लावले, कारण आमदार नाही आपल्या गावात, त्याचे कार्यकर्ते नाही. शाळेला कलरिंग करायचं झालं तर तुम्हाला आमदाराची आठवण येत नाही, तेव्हा हिंदुत्व आठवत नाही. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की या कुठल्याही भूलतापाला बळी न पडता यावेळेस ज्या जेव्हा आपण वीस तारखेला मतदान करायला जाऊ ना, त्यावेळेस आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपला फक्त वापर होऊन राहील. त्याचं अजून एक उदाहरण देतो.
म्हणजे माणसानं आयुष्यात स्थिर कसं राहिलं पाहिजे हे सुद्धा आपण या गावातल्या काही लोकांकडून शिकलो, ज्यांची नावं रक्षाताईंनी घेतली. जामंतराव पाटील असतील, भाऊसाहेब माने असतील, वकील साहेब असतील, भास्करप्पा असतील, या माणसांकडनं आपण स्थिर कसं राहायचं शिकलो आणि अस्थिर कसं राहायचं हे पण आपण या गावातून शिकून राहिलो बरं का. आजकाल उमेदवारी अर्ज भरला सत्यशोधक कडून दुसऱ्याला आणि पाठिंबा द्यायचा तिसऱ्याला. तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी हे सगळं नाटक चाललंय. नाहीतर काय संबंध आहे सत्यशोधकचा आणि त्या अपक्ष उमेदवाराचा? फॉर्मच तुमच्याकडून भरला नव्हता. आम्हाला चातारी वासियाला विचारायचं होतं, परवा इकडून जा म्हणलं त्या बंधारा येऊन झाला का ते ग्रामपंचायतला सांगितलं होता बंजारा ते बंधारा? यांनी दिलेला एकही शब्द आजपर्यंत पाळलेला नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, मी काय खूप कामं केलीत आणि खूप मोठा आहे म्हणून म्हणत नाही, पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला मला जर स्वतःचे कामं करून घ्यायचे असतील ना तर स्वतःचा माणूस पदावर लागतो. आपल्या या गावामध्ये जेवढी कामं मला करता आली ती फक्त मला वाटते बंटी सरपंच असतानाच झाली. आता जनाब इथून कार्यक्रम झाल्यावर एका अर्जंट मीटिंगसाठी निघून गेले, पण इथल्या मुस्लिम समाजाला माहित आहे की त्या कब्रस्तानीच्या भिंतीला किती अडचणी गेल्या. ती भिंत पूर्ण न होऊ देण्यासाठी काय काय करावं लागलं, काय काय केलं गेलं हे इथल्या मुस्लिम समाजाला विचार. काय मागणी होती त्यांची? कब्रस्तानाला वॉल कंपाऊंडच मागितलं होतं आणि वीस लाख रुपयाचा निधी मी टाकला सुद्धा होता त्याच्यात, पण शेवटपर्यंत ती कामं होऊ दिली नाही. इथपर्यंत गेले की माझा बरं आनंद या गोष्टीचा आहे की टीव्हीवर नाव आलं, बातम्यामध्ये नाव आलं किंवा बांधकाम सभापती यांच्या आरेरावीमुळे एका महिला सरपंचाला उपोषणावर बसावं लागलं. या गोष्टींमध्ये पडून फक्त आपला विकास मागे राहिलेला आहे आणि आजही आपल्या पुढे ते येऊन हेच म्हणणार आहे. बरं, हे सगळं केलं. माझं आव्हान आहे आदरणीय माझे मोठे बंधू प्रकाश पाटील देवसरकर आणि सत्यशोधक पॅनलचे प्रवक्ते सगळेच, त्याच्यात एक आमचे माजी कर्मचारी आहे, माझं यांना आव्हान आहे आणि मला आव्हान म्हणण्यापेक्षा मी चांगला शब्द वापरतो, मी यांना चॅलेंज करतो की यांनी सत्यशोधकच्या उमेदवाराला मतदान करूनच दाखवा. हे मतदान करतच नाही त्याला, हे बीजेपीलाच मतदान करणार. हे फक्त काँग्रेसचं जेवढं मतदान फुटू शकते का तेवढ्या पुरताच उभा केलेला उमेदवार आहे. खडसे साहेबाच्या भाषणा भाषेत सांगतो तुम्हाला, याचं टिपरू वाजणार.
याला फक्त काँग्रेसचे मतं खायला उभं केलं, बाकी जेवढं यांचं मतदान आहे का, जेवढं कर्मचाऱ्यांचं मतदान आहे, जेवढं नातेवाईकाचं यांचं ऐकण्यातलं आहे, आता राहिलंच नाही. जे काय थोडंफार राहिलं असेल ना, जीवाचं रान केलं. मला सभापती करत असताना तातुभाऊ देशमुख असतील, विजयराव खडसे असतील, यांनी जीवाचं रान केलं, मला सभापती सुद्धा केलं. मी मान्य करतो, मी कधी त्याच्याबद्दल मी माझं दुमतच असायचं कारण नाही. पण माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्हाला जे जे काही मिळालं ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या चपला घासून रक्ताचा घाम करून तुम्हाला दिलं होतं की नाही, हे तुम्ही मला सांगा, आणि ते तुम्ही मान्य का करत नाही? बंटी सरपंचानं फक्त त्याच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात काम केलं, त्याच्या चुका झाल्या नाही झाल्या मी त्याच्यावर बोलणार नाही, पण गावाची नाराजी झाली, आपण त्याला पुन्हा उमेदवारी दिली का? तू तर दोनदा पडला होता. आपण ग्रामपंचायतच्या वार्डात उमेदवार रिपीट करत नाही, मग विधानसभेला किती वेळा रिपीट करायचं? कोणाची मक्तेदारी नाही. आणि अशा माणसाला रिपीट करायचं की ज्यांनी पोराला हाताशी धरून ओपनच्या जागेवर पुन्हा बंडखोरी करून स्वतः सभापती झाला. कोणता नैतिक अधिकार होता तुम्हाला पुन्हा एकदा त्या सत्तेसाठी या तिकिटाची मागणी करायचा? आणि त्याच्यातही आमच्या भावाचे हात होते, नसतील तर म्हणाव त्यांनी माझा हात नाही म्हणून. या अख्ख्या मतदारसंघाला पाचही पाचही तालुक्याचं वाटोळं जर कोणी केलं, मी त्या दिवशी प्रश्न विचारला, मी आजही विचारतो, या पाचही तालुक्याचं वाटोळं कारखाना बंद झाल्यामुळे झालं. कारखाना कोण बंद पाडला? तिथं अध्यक्ष तर सगळेच होते आजपर्यंत, नाव एकच काऊन निघते? या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या, या सगळ्या गोष्टी ऐकायला बोलायला खूप चांगल्या वाटतात, पण आपल्या अडचणी जर सुटल्या तर माणूस कामाचा, आपल्या अडचणीमध्ये धावून आला तर माणूस कामाचा. जर तो माणूस आपल्या अडचणीमध्ये येतच नसेल, जर तो माणूस आपल्या अडचणी सोडवतच नसेल, त्या माणसाला जर आपल्या अडचणी समजतच नसतील तर त्या माणसाच्या मागे किती दिवस आपण राहायचं? एखादा माणूस चांगला असतो, एखादा माणूस चांगला, मी खरंच म्हणत आहे, एखादा माणूस चांगला असतो पण तो कामाचा नसेल तर ठीक आहे, तू चांगला आहे पण तू कामाचा नाही. आता जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तत्काल याच्या आधी आमच्या सोबत होते, म्हणजे जवळजवळ बारा तेरा वर्ष आमच्या सोबत होते, मागच्या दीड दोन वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. एकच वर्ष झालं का? अच्छा, मागच्या दिवाळीला आमचा चहा पिला नाही.
त्या माणसाला तिकीट देण्याचं, एखाद्याला आपण तिकीट देतो, वार्डातून तिकीट देतो, आपण काय पाहतो? त्याची भावकी किती आहे, त्याला मानणारं घर किती आहे, त्याच्या समाजाचे लोक किती आहेत, हे सगळ्या गोष्टी पाहतो की नाही? या माणसाला काऊन तिकीट दिला असं? कारण ते उठ म्हणलं की उठते, बस म्हणलं की बसते, दुसरं काहीच कारण नाही. मग या माणसाला निवडून देऊन पुन्हा तेच करायचं पाच वर्ष. खरं प्रामाणिकपणे सांगा, आपण जेव्हा मला कालच पसलवाड साहेब म्हटले होते की पुन्हा पेपरला बातमी द्यायला लागते म्हणे, ते खड्डे ते पुन्हा रस्ता बुजवणं, रस्ता दुरुस्तीकरण बंद झालं म्हणे. किती वेळा ते रस्ता फोडून दुरुस्त केला मागच्या एका वर्षामध्ये ब्राह्मणगावचा तर. मला आता डॉक्टर साहेबाची आठवण येते, आता ते घरी आहेत, कदाचित सभेला आले नसतील आज, विश्वासराव माने साहेब. ते प्रत्येक भाषणात एका गोष्टीचा उल्लेख करायचे की पहिले हा चातारी फाटा होता, आता कोपरा फाटा होऊन राहिला. ती परिस्थितीच लोकप्रतिनिधींनी तुमच्या आमच्यावर आणलेली. आता मानकेश्वर मधून आलो, मानकेश्वरची काही लोक इथं बसलेली आहेत. मी जिल्हा परिषद सदस्य असताना त्या गावाला फाट्यापासून गावापर्यंत तीस लाख रुपये टाकले होते. शेवटचे अडीचशे तीनशे मीटर राहिले. मला सभापती पदावरून जाऊन दोन सव्वा दोन वर्ष आज झाले, अडीच वर्ष झाले, त्यांचे अडीचशे मीटर अजूनही झाले, काऊन तेव्हा आमदार नव्हता. पंचायत समितीला जर तुम्ही विहिरीसाठी गेले, घरकुलासाठी गेले किंवा गोट्यासाठी जरी गेले तर त्याचे पैसे मोजावे लागतात. सभापती असताना दर बुधवारी तिथं बसून तुमच्या अडचणी सोडवण्याचा, या तालुक्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आमदाराला हे शक्य नव्हतं. मग आमदाराला करायचं काय? हे आमच्या शेजारचे किनवटच्या आमदाराचं जर वाक्य ऐकलं ना, म्हणजे इतका सत्तेचा माज. ते आदरणीय भीमराव केराम साहेब ज्येष्ठ नेते आहेत, कालच्या एका सभेमध्ये उघड म्हटले, तुम्हाला रोज भेटायला काय तुमचे मुके घ्यायचे आहे का? मग आमदारांना करायचं काय जर भेटून आमची समस्या ऐकायची नाही तर? किती दिवस झाले या रोडवर आपण आमदाराला पाहिलं? खरं प्रामाणिकपणे सांगा, आमचं तुम्हाला वाटते हमनचं एक पोरग उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो होतं, आशिष नाव होतं का त्याचं? आशिष चार दिवस बसलं, फिरून पाहायला तयार नाही. काय मागण्या होत्या त्याच्या? पण आमदार तर आमदार, स्थानिक कार्यकर्ते सुद्धा दुर्लक्ष करतात. मग तुमच्या आमच्या समस्याकडे जर कोणाचंच लक्ष नसेल तर आपण यांच्याकडे काय म्हणून लक्ष द्यायचं आणि किती दिवस द्यायचं? माझी तुम्हाला विनंती आहे की या वीस तारखेला जेव्हा आपण मतदान करायला जाऊ ते हे सगळे मुद्दे डोक्या डोळ्यासमोर आले पाहिजे. मतदान का करायचं, कोणाला करायचं, कशासाठी करायचं?
एखादी समस्या जर असेल तर त्या समस्येचं निराकरण करायचं असेल तर पहिले ती समस्या तर समजली पाहिजे. म्हणजे या माणसाचा अनुभव प्रशासकीय सेवेमध्ये आहे. मी अर्धवेळेला सुद्धा प्रश्न विचारला, बीडीओ होते, डेप्टी सीओ झाले, प्रशासकीय अधिकारी बांधकाम विभागामध्ये गेले, काम चांगलं होतं, समृद्धीचे प्रशासकीय अधिकारी झाले. आता त्याचं म्हणणं आहे भाजपवाल्याचं, आदरणीय सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं, की बा यांनी प्रशासकीय अधिकारी असताना समृद्धीचा सगळाच पैसा खाल्ला, एकटा तर ठेवू शकत नाही. देवेंद्र फडणवीसला किती दिला ते सांगा तुम्ही. तुमचेच नेते आहे ना सर्वोच्च महाराष्ट्रातले, म्हणजे उचलली जीभ लावली टाळू. आमच्या भावाचंही तसंच आहे. मध्ये मध्ये मला आठवते, मला राहवतच नाही, मी ठरवतो बोलायचं नाही, पण मला राहवतच नाही. काय दिलं मागच्या तीस वर्षामध्ये आपल्या? अडचणीच्या काळात सत्ता आली की या मतदारसंघाला फक्त विसरण्याचं काम केलं आणि इलेक्शन आलं नाही, अमक्याची बहीण त्याच्या घरी आहे, अमक्याचा भाऊ याच्या घरी आहे, मग मतदारसंघाच्या इकडनं फोन कर. कशासाठी? तुम्ही कामं करा. आज मला अभिमान आहे की मी परजण्याला, मानकेश्वरला ज्या गावांमध्ये आधी प्रकाश पाटील देवसरकर यांचं वर्चस्व होतं तिथली लोक मला जीवापाड प्रेम करतात, कारण मी त्यांचं काही कामं करू शकलो. तुम्ही लोकांची कामं करा ना, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. तुम्ही लोकांची कामच करायला तयार नाही, तुम्ही फक्त लोकांच्या ढोपराला गुळच लावत असाल तर लोक किती दिवस तुम्हाला सोबत ठेवणार? आज असं दारोदारी फिरायची वेळ तुम्हाला आली नसते. त्यामुळे मी एकच तुम्हाला विनंती करतो की एक संधी तुम्ही मला दिली होती जिल्हा परिषदेचा सदस्य बनून, मी माझ्या पूर्ण ताकदीनं काम करून दाखवलो आणि ते काम मी करू शकलो कारण या मतदारसंघामध्ये सातारी सारख्या गावानं जे नेहमी काँग्रेससाठी मायनस राहायचं त्या गावानं खूप जास्त लीड दिली. या संपूर्ण मतखंडानं मला मदत केली होती, ती त्या सगळ्या ताकदीचा उपयोग मी तुमची सेवा करण्यासाठी लावला. एकदा अजून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान काँग्रेस पक्षाला द्या. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या जितक्या जास्त समस्या सोडवता येतील ते तर सोडवणारच, पण तहसील, पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन कवडीचा त्रास होऊ देत नाही. अर्ध्या रात्री फोन करा, कोणाची दानत राहणार नाही तुमच्याकडे डोळेवर करून पाहण्याची. मला माहित आहे पोलीस स्टेशनच्या बीट जमादाराचा काय त्रास आहे, नाव घेत नाही मी आता, पण शब्द देतो तुम्हाला, सत्ता आल्यानंतर या रोडवर एकाचाही मात चालू देणार नाही.
पण हे कधी शक्य आहे? मी कामं का करू शकलो? कारण तुमची ताकद माझ्या पाठीशी होती, मला तुम्ही सभागृहामध्ये पाठवलं. आणि ती ताकद जर तुम्ही आज पुन्हा साहेबराव कांबळेंच्या पाठीशी उभी केली, ते जर सर्वोच्च सभागृहामध्ये जाऊ शकले तर तुम्हाला शब्द देतो, इथल्या जितक्या अडचणी आहेत, ज्या प्रमुख अडचणी आहेत, मग ते रस्त्याच्या असतील, त्या पाण्याच्या असतील, त्या डीपीच्या असतील, त्या शिक्षक एकमेव तातुभाऊ नेहमी म्हणतात की तुम्ही थोडासा पक्षपातीपणा केला. विडूळ एकमेव जिल्हा परिषद सर्कल आहे जिथं सगळ्यात जास्त शिक्षक संख्या उपलब्ध होती अख्ख्या उमरखेड तालुक्यामध्ये. म्हणजे सात शिक्षकी शाळा असेल ना तर सहा शिक्षक इथे होते म्हणजे होते, एखादा कमी राहायचा आणि त्याच्यासाठी लोक मला भांडायचे नाही, शिक्षक कमी आहे इथं आम्हाला तासिका बेसिसवर लावून द्या. त्या शाळेमध्ये कोणाचे लेकरं शिकतात, कोण्या जातीचे शिकतात, त्याला जात नाही, धर्म नाही, पात नाही. त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वांची लेकरं शिकतात. बरं, त्या दिवशी गडकरी साहेब आले होते. गडकरी आता इथे उमरखेडचे आमचे पत्रकार आले, मला आठवलं त्यांना पाहिलं. त्या दिवशी गडकरी साहेब आले होते. ते गडकरी साहेब त्यांचं हेलिकॉप्टर उतरलं आपल्या कॉलेजच्या ग्राउंडला. ते कोण्या रस्त्याने गेले माहित आहे का सभेला? सभा होती याला रेस्ट हाऊसच्या समोर. आता रेस्ट हाऊसच्या समोर जायचं असेल तर रस्ता कोणता? बैल बाजार समोर. बायपासने कोण नेलं? बैल बाजारासमोर रस्ता आहे का? रस्ताच नाही आहे. आजही उमरखेड मधून बाहेर पडतो म्हटलं, शहरात तर रस्ते नाहीच, पण उमरखेड मधून बाहेर पडतो म्हटलं तर कमरेचा त्रास झाल्याशिवाय कोण्याही रस्त्यावर जाता येत नाही. या वीस तारखेला मी जास्त वेळ घेत नाही, बरेचसे आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते सुद्धा आले, ते आपल्यासमोर विचार मांडतील. मी जास्त वेळ घेत नाही. खूप लोक नाटकं करतील, काही लोक मला वाटते समाधीला सुद्धा जाऊन आले. वकील साहेबांना कोणालाच आशीर्वाद दिलेला नाही बरं, राजकारणात तर मलाही दिलेला नाही. वडील म्हणून त्यांचा आशीर्वाद आधी होता, आजही आहे, पण राजकारणात मलाही दिला नाही. हे चातालीला माहित आहे, ते माझ्या प्रचारासाठी जिल्हा परिषदला एक दिवस रात्री आधी आले होते आणि वाड्यावर मुक्काम केला होता. याचा साक्षीदार विडूळ जिल्हा परिषद आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी सगळ्या जुन्या जाणत्या मार्गदर्शक लोकांना बोलवून त्यांनी विचारलं की बा काय म्हणते माझ्या पोराची परिस्थिती. आईला म्हणलं जिल्हा परिषदच्या प्रचाराला चल, तर मी विधानसभेच्या खाली उतरत नसते म्हणून. त्याच्यामुळे राजकारणात वडील वकील साहेबांना कवाच कोणाला आशीर्वाद दिला नाही. किसन वानखेडेचा विषयच येत नाही. तुम्ही या, तुम्ही श्रद्धास्थान माना, पण त्यांच्या नावाचा चुकीचा वापर करू नका.
एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या ताकदीनं आपण लोकसभेला माझ्या जिल्हा परिषदेला एकत्र राहिलो त्याच ताकदीनं या विधानसभेला आपल्याला एकत्र राहायचं आहे. साहेबराव कांबळे सारख्या माणसाला याच्यासाठी पाठवायचं आहे की तो तुमच्या आहे. आणि मी इथं शब्द दिला की जर आपण त्यांना सभागृहामध्ये पाठवू शकलो, आपली ताकद दाखवू शकलो तर पुढची पाच वर्ष, कारण सत्ता आल्यावर माजायचं नाही हे आम्हाला चांगलं माहिती आहे. कोण्याही विरोधकाला आजपर्यंत त्रास दिला नाही. प्रयत्न हाच राहिला की सामान्य लोकांची कामं झाली पाहिजे, मग तो ते मी असो किंवा तातुभाऊ देशमुख असो, आमचा प्रामाणिक प्रयत्न हाच राहिला की आलेल्याचं काम झालं पाहिजे, तो आपला आहे की दूरचा आहे कधीच पाहिलं नाही. त्याच पद्धतीनं आपण पुढची पाच वर्ष काम करू एवढा तुम्हाला शब्द देतो. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आणि आज जाता जाता एक गोष्ट प्रकाश पाटलांनी मान्य केली, त्याचा मला आनंद वाटला. आधी म्हणायचे हे पुसदच आहे, आता म्हणायला लागले अर्ध चातारीचं आहे आणि अर्ध देवसरीचं आहे. कमीत कमी एवढं तरी मान्य केलं, त्यांचे आभार व्यक्त करतो, तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि एवढीच विनंती करतो, एकदा माझ्या एकदा फक्त मला पदरात घ्या, या उमेदवाराच्या मागे आपल्याला उभं राहायचंय, एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद.